निफाड तालुक्यातील शिरसगावच्या संदीप भाऊराव सोनवणे यांच्या शेतातील विहिरीत अंदाजे चार वर्षे वयाचा बिबट्या पडला होता. सकाळी ही बाब स्थानिक शेतकऱ्यांच्या लक्षात आली. त्यांनी लागलीच वनविभागाशी संपर्क साधून त्यांना घटनास्थळी पाचारण केलं. सहाय्यक वन संरक्षक शिवाजी सहाने, वनपरिक्षेत्र अधिकारी अक्षय मेत्रे, एस बी वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली अजय शिंदे, व्ही आर टेकनर, सुनील खंदारे, भरत वाघ, वसंत देवरे, वाहनचालक अशोक शिंदे तसंच आधुनिक बचाव पथकाचे विजय माळी, सागर दुसिंग, ज्ञानेश्वर निहारे, गोकुळ माळी, ए आर वन्यजीव अभ्यासक सुशांत रणशूर, सर्परक्षक देविदास साताळे, राजेश शेजवळ, कसबे सुकेणे येथील सामाजिक कार्यकर्ते शरद जाधव यांनी स्थानिक शेतकऱ्यांच्या मदतीने क्रेनच्या सहाय्यानं विहिरीमध्ये पिंजरा सोडून बिबट्याला सुखरूप विहिरीबाहेर काढलं. बिबट्याला लवकरच त्यांच्या नैसर्गिक अधिवासात मुक्त केलं जाणार आहे. चंद्रशेखर असोलकर, Disha News, Ozar.